हा रस्ता मिळवण्यासाठी आम्ही आता या कार्यालयाला आम्ही शासकीय कर्मचाऱ्याला कंटाळलो आणि नेते मंडळीला कंटाळलो. आम्ही आता एक वेळ उपोषण करून पाहिले. आता इथून आम्ही ठरवलं यांना मतदान देऊन काय फायदा आहे, आम्ही बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला.
नमस्कार, बघा R N N news Marathi, राहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा R N N news Marathi. आज आपण चिंचवाडी येथील काही ग्रामस्थ आहेत, उमरखेड येथे आलेले आहेत. महसूल अधिकारी तथा येथील शासकीय बांधकाम विभाग इथं निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. आज आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मागील तीस वर्षापासून या गावकऱ्यांना उमरखेड तालुक्यातील हे एक बंदी भागातील चिंचवाडी हे गाव आहे, त्या गावाला मागील तीस वर्षापासून रस्ता नसून रस्त्यासाठी हे येथील लोक धावपळ करीत आहेत. शासनाच्या दरबारी यांनी वारंवार शासनाची दरबारी पायपीट करून सुद्धा अद्यापही यांना रस्ता मिळाला नाही. काय सांगाल, आज तुम्ही इथं निवेदन देण्यासाठी आले आहात?
आज आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलो. आज आम्ही तीस वर्षापासून या रोडसाठी झगडत आहोत. पंच्याण्णवपासून आम्ही सतत इंगळे साहेबाच्या काळापासून, नंतर देवसरकर पाटील, नंतर पुन्हा इंगळे साहेब, नंतर खडसे साहेब. खडसे साहेबाच्या काळामध्ये एम आर जी एसमधून एक वेळ रस्ता झाला होता. त्यानंतर पुन्हा नजरधनी साहेब आले, त्यांच्या घराला पण आम्ही चकरा मारल्या, त्यांनी त्यांच्याकडे काही दखल घेतली नाही. पुन्हा ससानी साहेब आले आणि ससानी साहेबाच्या वेळेस आम्ही एक वेळ उपोषण केलं, त्यांनी आमचं उपोषण सोडवलं आणि पंधरा लाख दिले आणि तेव्हापासून त्यांनी काय आमच्याकडे लक्ष केलं नाही. त्या पंधरा लाखामध्ये काय तो खडीकरण झाला आणि तो जशाला तसा रस्ता दुर्व्यवस्थ झाला आणि तेव्हापासून आमची एवढी दुरावस्था आहे. आम्ही तिथं शंभर टक्के आदिवासी राहत असून आमच्या आदिवासीची एवढी दुर्दशा आहे. जर आम्हाला जर कुठं दवाखान्यात जायचं असेल तर वाटत कित्येक वेळा आमचे पेशंट गमावले आम्ही. आणि डिलिव्हरीची जर बाई असेल तर त्यांची रस्त्यामध्ये डिलिव्हरी झाली. आणि आमचे जे चौथीच्या पुढचे जे विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणासाठी जाण्याची एवढी अवस्था बिकट आहे का नाही, त्यांना जर पूर आला तर त्यांना वापस यावं लागते, नाहीतर एक वेळा तर ते केळीवाली होते त्या पुरातून वाहून गेले. जर आम्हाला त्यांना शिक्षणासाठी बी तिथे धाडावं असं वाटत नाही.
बरं, रस्ता मिळवण्यासाठी आता तुम्ही काय पवित्र काय भूमिका घेतलेली आहे?
हां, रस्ता मिळवण्यासाठी आम्ही आता या कार्यालयाला आम्ही शासकीय कर्मचाऱ्याला कंटाळलो आणि नेते मंडळीला कंटाळलो. आम्ही आता एक वेळ उपोषण करून पाहिले. आता इथून आम्ही ठरवलं यांना मतदान देऊन काय फायदा आहे, आम्ही बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.
चिंचपाड येथील काही ग्रामस्थ आज इथं आलेले आहेत. यांनी येथील येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ब- मतदानावर बहिष्कार टाकण्याचा यांनी इथं एक पवित्रा घेतलेला आहे. नमस्कार, मी शैलेश ताजवे, बघा R N N news Marathi.